नमस्कार मित्रांनो, नुकतंच स्टार प्रवाहचा स्टार प्रवाह पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस हा पार पडलेला आहे. यामध्ये कोणकोणत्या कलाकाराला कोणकोणते पुरस्कार मिळाले आहेत ते पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, महाराष्ट्राची महामालिका ठरली आहे, ठरलं तर मग ही मालिका. तर सर्वोत्कृष्ट नवीन सदस्य हा पुरस्कार नंदिनी हिला मिळालेला आहे. याचबरोबर सर्वोत्कृष्ट नवीन सदस्य पुरुष हा पुरस्कार तेजस याला मिळालेला आहे. याचबरोबर सर्वोत्कृष्ट आई हा पुरस्कार शोभा यांना मिळालेला आहे. तर सर्वोत्कृष्ट मुलगी हा पुरस्कार मीरा हिला मिळालेला आहे. याचबरोबर सर्वोत्कृष्ट पती हा पुरस्कार ऋषिकेश याला मिळालेला आहे. तसेच सर्वोत्कृष्ट पत्नी हा पुरस्कार मुक्ताला मिळालेला आहे आणि तसेच सर्वोत्कृष्ट पत्नी हा पुरस्कार कला हिला सुद्धा मिळालेला आहे. याचबरोबर सर्वोत्कृष्ट सून हा पुरस्कार जानकी हिला मिळालेला आहे. तसेच महाराष्ट्राची सर्वोत्कृष्ट रोमॅन्टिक जोडी म्हणून हा पुरस्कार अक्षय आणि रमाला देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तुमच्या मते कोणत्या कलाकाराला कोणता पुरस्कार मिळायला पाहिजे होता हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.